मंडळी, आपली इडली तयार आहे. कापसासारखी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार झालेली आहे मुंगाची इडली. चला बघूया. आईने पहिल्यांदा आपल्या इडलीच्या भांड्याच्या प्लेटला चांगले तेल लावून घेतले. त्यामध्ये आम्ही हे तयार केलेले मिश्रण म्हणजे बॅटर, हे मूग डाळ तांदूळ चे मिश्रण आहे, त्यामध्ये थोडेसे दही पण घातलेले आहे. हे बघा, या भांड्यामध्ये आम्ही चिंचेचा कोळ, आंबट चिंचेचा कोळ घालून घेतला आहे. त्यावर ही प्लेट व्यवस्थित फिक्स करून घेतलेली आहे. त्यानंतर आई दुसरी प्लेट भरून घेत आहे. आता आपण या बॅटर काल रात्री दा डाळ भिजत घातली व तांदूळ भिजत घातले. त्यानंतर मस्त मिक्सरला वाटून घेतले. वाटून घेतल्यानंतर त्याची अशी पेस्ट तयार केली. त्यामध्ये थोडे पाणी घालून एक दोन तास साईडला ठेवले. त्यानंतर तुम्ही बघू शकता किती मस्त आणि सुंदर अशा इडली तयार होत आहेत. तुम्हीही या मुगाच्या इडली घरी करून बघा मंडळी. आपण या पौष्टिक होण्यासाठी मूग डाळ वापरत आहे. तुम्ही यामध्ये उडीद डाळही वापरू शकता. आपण ह्या स्पेशल आज मूग डाळीच्या इडल्या केलेल्या आहेत. हे बघा मी मंडळी, आपण व्यवस्थित आपलं हे बॅटर इडलीच्या भांड्यामध्ये घालून घेत आहोत. बॅटर हे जास्त पातळ नाही आणि घट्ट नाही, मीडियम असावे. जास्त पातळ असल्यास ते त्या होलांमधून खाली येते. आता आपण इडली ही गॅसवर भांड्यामध्ये व्यवस्थित ठेवून घेऊ. हे बघा मित्रांनो, आता आपण गॅस हा फुल केलेला आहे आणि त्यामध्ये आपण इडली ठेवून घेत आहे. आता आपण यावर व्यवस्थित घट्ट पॅक असे झाकण देखील लावून घेणार आहोत. हे बघा, आपले भांडे हे पूर्ण फुल झालेले आहे. आता गॅस हा फुल केलेला आहे. आता आपण त्यावर झाकण लावून घेत आहे. हे बघा मित्रांनो, झाकण व्यवस्थित लावल्यानंतर हे पंधरा ते वीस मिनटं शिजवायला पाहिजे. आता आपली ही खोबऱ्याची चटणी आहे, यामध्ये खोबरं वापरलेलं आहे. हे बघा किती कापसासारखी मऊ लुसलुशीत इडली तयार आहे.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर चॅनल एक लाईक आणि सबस्क्राईब करा.